की भारतीय जनता पक्षाच्या घोटाळ्याची फाईल माझ्याकडे आहे आणि योग्य वेळी उघड करेन, तेव्हाच माझ्या मनात धस झालं. तेव्हाच या- याचा अर्थ असा होता की अजितदादांनी भारतीय जनता पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलेला आहे. सिंचन प्रकल्पाचं बजेट वाढवून ते पक्षनिधीमध्ये कसे वळवले हे जेव्हा अजितदादा सांगत होते तेव्हा मी त्यांची बॉडी लँग्वेज पाहत होतो. मला ते स्पष्ट दिसत होतं की अजितदादांना पुन्हा माननीय शरद पवार यांच्यासोबत जायचं आहे.
कायम राजकारण करा तुम्ही, पण ही वेळ नाही आहे की याच्यामध्ये आपण राजकारण करावं. मला असं वाटतं की आज अजितदादा आपल्यात नाही आहेत आणि अजितदादांना खऱ्या अर्थानं गमावल्यानंतर महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये दुःख आहे, वेदना आहे. तर राजकारण कधी करा योग्य वेळ नाही. आणि मला असं वाटतं की पवारसाहेब जे म्हणले ते कदाचित त्यांनी ऐकलंही नसेल की आपण हे खरं तर त्याच्याकडे पाहतो कुठल्या दृष्टीनं पाहतोय, त्याची चौकशी होतीये, स्पष्ट सगळं समोर येईल.